श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, गुरुवारी या दोन रंगाचे कपडे अजिबात घालू नका. तुम्हालाही याबाबत माहिती नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही रंगाचे कपडे घालणे टाळले पाहिजे. या रंगाचे कपडे जर आपण गुरुवारच्या दिवशी परिधान केले तर घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करते असं ज्योतिषशास्त्रात म्हटलं आहे. गुरुवारी कोणत्या रंगाचे कपडे घातले पाहिजे आणि कोणत्या रंगाचे कपडे टाळले पाहिजे त्यामागील काय कारण आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. अनेकांना वार आणि त्यानुसार रंगाचे कपडे यावर विश्वास असतो आणि त्यानुसार ते कपडे घालतातही. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींसाठी ठराविक असे काही रंग दिलेले आहेत. त्या राशींच्या लोकांनी सांगितलेल्या रंगाचे कपडे घातले तर त्यांना उचित तो लाभ मिळतो असं मानलं जातं. जसं की गुरुवार या वाराबद्दलची अनेकांची श्रद्धा पाहायला मिळते. जसं की गुरुवारी काही रंगाचे कपडे घालणे टाळले पाहिजे. गुरुवार हा रंग याच्यात नक्की काय संबंध आहे जाणून घेऊया. गुरुवार भगवान विष्णू आणि गुरुला समर्पित. गुरुवार हा भगवान विष्णू आणि गुरुला समर्पित वार आहे. तर या दिवशी काही विशेष उपाय केल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती येत नाही आणि तसेच त्याबरोबर या रंगाचे कपडे घालणे टाळले तर नक्कीच याचा वाईट परिणाम आपल्या घरावर होत नाही. गुरुवार हा एक खास दिवस मानला जातो. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. तसेच हा दिवस गुरुग्रहाशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत या दिवशी काही खास गोष्टी केल्या पाहिजेत. ज्या लोकांच्या कुंडलीत गुरुग्रहाचे स्थान मजबूत असते ते प्रत्येक क्षेत्रात सहज प्रगती करतात. त्यांना वैयक्तिक व्यवसायात स्तरावर समस्यांना तोंड द्यावे लागते, परंतु गुरुग्रहामध्ये ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतात. गुरुवारी कोणते उपाय करावेत जाणून घेऊया. कामामधील अडथळा दूर करण्यासाठी गुरुवारचे नियम पाळले तर जीवनातील सर्व कामे सहज आणि सहज रीतीने प्राप्त होतील. कामामधील अडथळे दूर होतात. गुरुवारी परिधान केलेल्या कपड्याच्या रंगाद्वारे गुरुची स्थिती देखील मोठ्या प्रमाणात सुधारू शकते. या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालावेत, कोणत्या रंगाचे कपडे टाळावेत याबद्दल आपण जाणून घेऊया. काळे कपडे गुरुवारी चुकूनही घालू नका. गुरुवारी काळे कपडे घातल्यावर गुरुवारचा थेट संबंध गुरुग्रहाशी आहे. त्यामुळे हा रंग गुरुग्रहाची स्थिती कमकुवत करू शकतो. तसेच या दिवशी या रंगाचे कपडे परिधान केल्याने जीवनात नकारात्मक ऊर्जा येते. नंबर दोनचा कलर आहे निळा रंग. गुरुवारी निळे कपडे घालणे देखील टाळावे. या दिवशी निळा रंग घालणे योग्य मानला जात नाही. या दिवशी निळ्या रंगाचे कपडे घालू नका. गुरुवारी कोणत्या रंगाचे कपडे घालणे फायदेशीर आहे? गुरुवारी पिवळा रंग घाला. गुरुवारी पिवळा रंग परिधान केल्याने अनेक फायदे होतात. हा रंग मनाला आनंदी ठेवतो आणि गुरुग्रहाचा प्रभाव जीवनावरील चांगला करतो. या दिवशी पिवळ्या रंगाचे कोणतेही रंग परिधान करता येतो. गुरुवारी सोनेरी रंगाचे कपडे घाला. गुरुवारी सोनेरी रंगाचे कपडे देखील योग्य असतात. गुरुवारी सोनेरी रंगाचे कपडे घातले तर आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडू शकतात. अशा प्रकारे गुरुवारी इतर अनेक उपाय केले जाऊ शकतात. या दिवशी पाण्यात हळद घालून उपाय केल्याने अनेक फायदे होतात. गुरुवारी दान तुम्ही करा. जर गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्तू दान केले तर भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. गाईला गूळ आणि हरभरा खाऊ घातल्याने अनेक फायदे होतात. गुरुग्रहाला बळकटी देण्यासाठी गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करा, त्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.